आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना फक्त दलित अस्मिता यातच अडकवून न ठेवता बाबासाहेबांचे राज्यशास्त्रविषयक विचारांची पुनर्मांडणी ही भारतीय राजस्व सेवेतील अधिकारी धनंजय वंजारी लिखित Humanising Power: Ambedkar's Humanist Approach to Power and Politics या पुस्तकातून मांडलेली दिसते, असं जवाहरलाल नेहरू विद्यापीठाच्या समाजशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर विवेक कुमार यांनी आज या पुस्तकाच्या प्रकाशन प्रसंगी नागपूरच्या कामठी रोड येथील Doctor Babasaheb Ambedkar International Convention Centre इथं केलं. अमेरिकेच्या मिशिगन स्टेट युनिव्हर्सिटीचे प्राध्यापक जॉन क्यून यांनी याप्रसंगी सांगितलं की आंबेडकरी समाज आणि विचारवंत तसंच बुद्धिवंतांमध्ये एक विसंवाद निर्माण झाला आहे. या विचारवंतांचं आणि बुद्धिवंतांचं संशोधन हे समाज उपयोगी असलं पाहिजे. देशातील प्रसारणाचा महत्त्वपूर्ण भाग असलेलं दूरदर्शन आज आपली पासष्ट गौरवशाली वर्ष पूर्ण करत आहे. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी स्थापन झालेल्या दूरदर्शननं भारताच्या प्रसारण युगाची सुरुवात केली. तत्कालीन राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनी त्या दिवशी दूरदर्शनच्या पहिल्या प्रसारणाचं उद्घाटन केलं होतं. एकोणीसशे पंच्याहत्तर पर्यंत दूरदर्शन आकाशवाणीचाच घटक होता. एक एप्रिल एकोणीसशे शहात्तर रोजी त्याचं माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या एका स्वतंत्र विभागात रूपांतर झालं आणि ते प्रसार भारती अंतर्गत आलं. सरकारचं स्वायत्त सार्वजनिक सेवा प्रसारक असलेलं दूरदर्शन प्रसार भारतीच्या दोन विभागांपैकी एक आहे. आज दूरदर्शन आपल्या स्टुडिओ आणि ट्रान्समीटरच्या विशाल जाळ्यासह देशातली सर्वात मोठी प्रसारण संस्था आहे. राहुरी कृषी विद्यापीठातील चारा आणि गवत पिके प्रकल्पातील विविध पिकांवर झालेल्या संशोधनाचा विदर्भ आणि मराठवाड्यातील पडीक जमिनीवर अवलंब केल्यास तेथील शेतकऱ्यांना वर्षभर हिरवा चारा उपलब्ध होऊ शकेल. त्याला दुग्ध व्यवसायाची जोड दिल्यास तेथील शेतकऱ्यांना शाश्वत उत्पन्न मिळेल. या विद्यापीठात होत असलेलं संशोधन विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी दिशादर्शक असल्याचं प्रतिपादन अमरावती येथील कैलासवासी वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश हेलोंडे पाटील यांनी केलं. विदर्भ क्षेत्रातील मसाल्यांची निर्यात या विषयावर एका कार्यशाळेचं आयोजन परकीय व्यापार संयुक्त महासंचालनालय यांच्याद्वारा येत्या अठरा सप्टेंबर रोजी स्थानिक उद्योग भवन इथं सकाळी अकरा वाजतापासून करण्यात आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.